ये जा रहा गुजरात, तो गुजरात को क्यों जा रहा है इसका तो मैं आपको बताऊंगा बाद में, वीडियो के एंड में. हा बहुत धावते पण येती नाही जमो भाऊ, कारण येती बहुत जिरते, धावणे नाही है. हे गाईज, गुड मॉर्निंग. आजची सकाळ घरीच झालेली आहे चाय के साथ और साथ में मोहन काका. मोहन काका आले म्हणजे कसं आपल्याकडं धानगीन भरायचं आहे आज, म्हणजे घरीच काम आहे सकाळपासून. मोहन काका आता बिलकुल आपली तयारी गियारी करून राहिला, कपडे उपडे काढके. म्हणजे पहिलं हा खेळत होता ना, कुस्त्या खेळत होतास ना का? पहिले कुस्त्या खेळायचा, म्हणजे स्टाईल वाले काका. दिवसा झोपून उठला, ब्रश गिस केलास का रे बापू?
केलं.
हा? झूठ बोल रहा है सुबह सुबह भाई.
केलो का करू नको, चांगला ब्रश केलो, चाय पिलो.
हे जो सगळं धान आहे आपल्याला, धान सकाळ होत आहे आता. हे धानाचे जेवढे आहे ना तिथपर्यंत ते आपल्याला एकदम से का म्हणते पसरवा लागते वाळवासाठी. moisture राहते भाऊ याच्यामध्ये हार्वेस्टिंग केल्यानंतर. एकदम सकाळी सकाळी म्हणजे दिवसभराची ऊन ना बाबा इकडे सकाळी सकाळी का करते ना, त्यासोबत आहे मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
कभी भी आओ और कभी भी जाओ, कभी भी लेके जाओ.
हा पहा ना, पहिलं गोरा होता थोडसा, आता भयानक कळायला माझ्यापेक्षाही.
मुन्नी और
बाबाजी तर स्मार्टच आहे म्हणा पहिलेपासून.
तिकडे पहिले मोहनाचा दाखव तू, मोहनाचा किती मेहनत करत आहे बघा.
हो बघा शुद्ध बोल.
त्या दिवशी सांगू का तुला? का? त्या दिवशी
याच्याकडे कधी तोंड दिसत नाही, पण आज दिसून गेला बहुत दिवसातून, ते गाय दवतानीच. कारण ये जो बंदा है भाई, इसको गवर्नमेंट जॉब लगी है, सुबह जाने की शाम को आने की. ये जाता है तब इसके घर वाले सो के रहते और ये आता है तभी सो के रहते. तो सोच लो कितना काम का आदमी है, है काम का, लेकिन क्या करे, कुछ खिलाया नहीं, पार्टी वार्टी नहीं दी. बर्थडे हुआ लेकिन नहीं दिया इसको.
चिकन खत्म होने दे, तेरे को चिकन से पूरा भुजा दूंगा.
हाँ वो चिकन से बुझा दूंगा बोलते, देखते हैं ये ब्लॉग में रहेंगे इसका. क्या बोले बाबूजी?
ज्यादा ऊन लगता है बोले.
जी बाबूजी बोले ऊन लगता है ज्यादा तो घर में रहो ना, काय को इधर लड़कियों को घुमाते बुढ़ियों को तो ऊन तो लगेंगी ना भाई, घर में रहो, घर में.
हम घर में तो रहता है ना.
थोडंसं झाला भाऊ पसरवून झालं, मी काय करत ना ना गोल्या पास सकाळी सकाळी चालला. काल यार केलं ना थोडंसं जमा आता चालला, म्हणजे काम जास्त करत नाही पण वाटत्याच्या मम्मी का करत्या. सूर्य तर निघाला, कारण आपल्याला आज सूर्याची बहुत जास्त जरूरत आहे. जेवढी ऊन जास्त निघाल तेवढा आपला धान लवकर वारल भाऊ. हो ना, पुरे दिवसभर आपल्याला गाईड करणार आहेत ते बाबाजी, नाही म्हणाल तरी सांगणार आहेत ज्ञान. हो हो म्हणा लागते ना. हा चालला आता आपला ड्युटीवर भाऊ.
बाबाजी येथे जाणार आहेत म्हणा.
हा
बाबाजी लाखांदूरला जाणार आहेत म्हणा पेपर देने के लिए.
बाबाजी लाखांदूरला जाणार पेपर देवाला. 80च्या 80 वर्षात पेपर कोणता देतेस का तू?
इंग्लिश पो.
बो इंग्लिश पोपच्या पेपर देता म्हणते. आता रडत होता पण आता चली एनर्जी आली. ब्रश केलास का बाबू?
हा.
झूट मत बोल.
केलो.
तर गाईज इथं आपली हे पडली आहे पावडी फावडी, हे ती लावायची आहे. यार कुछ
जास्ती वाढवून
तर झाला आता थोडासा त्रास आला तर थोडा जुगाड लावून पाहिला ट्रॅक्टरचा, फावडी लावला, फावडीन तो धान खिचायचा म्हणजे तेवढा त्रास आपला कमी होते असा म्हणते. तर पाहू खिचते का नाही खिचत, नाही मग हातानच करायला लागेल. असा मी बी करतो बरं, तुम्हाला वाटत असेल का व्हिडिओ बनवते, करा लागते भाऊ. जमरा जमरा भाई, ऐसा है विषय.
ये है अक्षय कोरे, काम कुछ नहीं करते और फुकट का खाते हैं.
क्या करते हैं?
ये देखो काम कर रही है मोहन साहब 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 ना आवसिया चुटकी याची गर्लफ्रेंडच्या नाव आहे ज्ञानेश्वरी.
तो भाऊ आता आंघोळ घेऊन झाली आपली, आंघोळ उंघोळ रेडी झाली ना, आता जेवण बी झाला हो का?
हो जेवण झाला.
मस्त खाल्लं ना ना.
ने बा धान दाखवा.
तुम्हाला धान दिसत आहे, एवढे ऊन आहे ना, उन्हात हे धानाला खरवडा मारा लागते भाऊ. असं दाखव रे कसा करायला लागते तर असं करायला लागणार आहे आज दिवसभर. 41 टेम्परेचर राहो, 42 राहो, नाही तर 43 राहो, हे करत राहावं लागते, कारण हे आपल्याला धान वाळवायचे आहेत. म्हणजे जो moisture आहे, तो ओलावा आहे, तो ओलावा निघून गेला पाहिजे, त्यासाठी असं करावं लागते.
5 वाजे संध्याकाळी आपल्याला धान भरायचे आहे, संध्याकाळी.
हो का?
संध्याकाळी धान भरायचे आपल्याला.
ठीक आहे भाऊ. पराठा बनवून राहिला, खातेस का पराठा? यासाठी बनवून राहिला का तो आपला छोटू आहे ना, तो चालला मोदीजीची भेट घ्यायला, गे टू गुजरात. तुला म्हणणं काय ते सांग पहिला. हा बापा, आता म्हणलास ना.
सांग ना बापा, चॅलेंज दे ना.
चॅलेंज देऊन घेऊन जा.
पुन्हा व्हिडिओ टाकेल का?
नाही ना बे, हा व्हिडिओ काय टाक, हा व्हिडिओ टाकीन का बैताड.
तुला माहिती आहे?
हा.
मी चॅलेंज करतो, आईच्या मोबाईल 95 चार्जिंग होत होती पाहिजे.
जर फुल झाली तर चार्जिंग फुल होईल तर ना.
हो. हो, फुल झाली आहे, होईल आता 5-5-10 मिनिटात.
नाही पाहू सकस म्हणतो होल्ड.
असं तू घे.
हे त्याची शर्यत.
शर्यत, मग मी तुला येऊन भेटीन.
ठीक आहे.
95 झाल्यावर.
ठीक आहे. 12:30 वाजले भाऊ, एवढे ऊन आहे का भयंकर ना. पिशा बा खेळता आपल्या आजोबासोबत चितकापट म्हणते.
बोला.
कायची गेम हो?
हा थापे गेली.
चिताली.
घ्या ना बाबा.
लागून आले.
तो चलिए पीयूष भाई, ये अपने आंबे जा रहे हैं, उस दूसरा छोटू नागपुर में रहता है और ये जा रही है अपने मोदी जी के पास गुजरात. तो पीयूष भाई साहब सीधा पहुंच गए पौनी को है. दोनों मास्क वाले, इसको तो आप पहचानते नहीं होंगे क्योंकि ये गुंडा है ना भाई. ये जा रहा गुजरात, तो गुजरात को क्यों जा रहा है इसका तो मैं आपको बताऊंगा बाद में वीडियो के एंड में ये क्यों जा रहा करके. तो तब तक वीडियो देखते रहिएगा भाई. अब आए हैं पौनी भाई के भाई महावीर वाला स्पेशल मी नहीं खाता. सो भाई अब सीधा पहुंच गए पारस होटल पौनी में. तो इस भाई ने मेरे को लेके आए दही समोसा खिलाने के वास्ते. फेमस है यहाँ का दही समोसा. आणि बे स्नॅप काढते पहिला, मी बी काढतो म्हणा. तर भाई आता वाजले 4 वाजून 50 मिनिटं, पण हा सूर्य पहा किती जोरदार आहे. म्हणजे सूर्य भाऊ पुरा कडक आहे. आपला वेपन शस्त्र आहे तयार, कारण आता धान जमा करायचे आहे. तो तिकडं बा काका धान जमा करत आहेत. तसा धान जमा करून इकडं पोते ठेवले आहे, त्या पोत्यामध्ये आपल्याला भरायचं आहे, तर ते दिसणारच आहे तुम्हाला. आणि हे जे पा गँग निघून राहिली, हे गँग तर बिनकामाची गँग आहे. हे बार टोपले घेऊन निघले. हे हे ते सब बिनकामाचे आहेत, सब बिनकामाचे, कामाच्या येती एक काही नाही. हे एक आली बिनकामाची वारली धुरकी.
हिला पेलाल का इतकं मोठं नेलतं?
हो ना, तुला पेलल का पेलल? हा
हे पेलय नाही. अच्छा, भेटला बघ.
हिने टप आणलं, एक पोता नाही भराल बे तुम्ही, भरू शकता का? 6 वाजले भाऊ, पण तपन काय अजून कमी झाली नाही. एवढा अजून आमचा बाकी आहे स्टॉक. पण काकाची काय कंबर वाकून नाही राहिली, तर कोणत्या होणार आहे काम आमच्या लवकर लवकर. तिकडला थोडा स्टॉक झाला, इकडच्या बाकी आहे. तर बाय कंबर वाकून राहिली का बा? काय तिकडं जाणे, लाखांदूर जाणे, कोटी जयपूर बारबा मटण खावायला जाणे, हा एवढा माहीत आहे फक्त. या घोड्याची थोडीशी झाली आहे लाल. हा बहुत धावते पण येती नाही जमो भाऊ, कारण येती बहुत जिरते, धावणे नाही हे. आणि हा पियुषा बा आता मटका साठी आला आहे, ती ब्लॉग चालू आहे तर मटकाला आला, मला माहीत आहे. <laughs> तो भाई साहब आज झाले आपले धान ऊन भरून. गरमी भयानक झाली बोलली तर होणारच आहे. टेम्परेचर किती आहे पगलेऊ. आणि आपले पोते तुम्हाला दाखवतो, हे पाहू शकता पूर्ण ओके होणी झालेले आहे. तिकडं 75 पोते आले, पुरा डन झाला. अच्छा ओके, ठीक आहे भाई, बाय बाय.
Yeah.